देव भुलला भावाशी, देव भुलला भावाशी. सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला नाहीतरी गेला जन्म वया तू करिता बरोबरी दुरावशी दुरी भावाची पुरी भावाची. शेवटी त्यांनी सांगितले काय लागतं भगवंताला भजण्यासाठी, काही न लगे एक भावाची कारण तुका म्हणे ना विठोबाचे आहो. भगवंताला भजण्यासाठी ना पद लागतं, ना प्रतिष्ठा लागतं, ना मान लागतो, ना सन्मान लागतो, ना पैसा लागतो. भगवंताला भजण्यासाठी फक्त मनातील सात्विक भाव लागतो. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, एखादा व्यक्ती जो कधी मंदिरात गेला नाही, ज्यानं कधी देवाची पायरी सुद्धा ओलांडली नाही, पण इकडे ज्याला कुणीच नाही त्याची जर मदत करत असेल आणि कुणाचबद्दल त्याने कधी वाईट चिंतलं नसेल आणि कधीच कुणाचं वाईट केलंही नसेल आणि सरळ आपल्या स्वधर्माच्या मार्गावर चालत असेल, त्या व्यक्तीला मंदिरात जायची गरज नाही. तो जिथं उभं राहिला ते ठिकाण मंदिर बनून जातं. सांडोनी वैकुंठाशी, सांडोनी वैकुंठाशी, सांडोनिया वैकुंठाशी, देव भुलला भावाशी, देव भुलला भावाशी, देव भुलला भावाशी, देव भुलला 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 भावाशी, देव
देव भुलला भावाशी, देव भुलला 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 भावाशी, देव भुलला भावाशी, देव भुलला भुलला भावाशी.
काही न लगे एक भावाची कारण तुका म्हणे आणि विठोबाची शपथ घेऊन सांगतो म्हणतात, भगवंताला भक्ती करायची तर भावाशिवाय काय लागत नाही. कारण सांडून वैकुंठाशी देव भुलला भावाशी, मनातील खरा फक्त सात्विक भाव असतो. तुका देव भावाचा भुकेला, भगवंत कशाचा भुकेला असेल तर फक्त भावाचा भुकेला आहे. कारण 11 अक्षौहिणी सेना कौरवांकडे होती आणि 7 अक्षौहिणी सेना ही पांडवांकडे होती. पण भगवंताच्या मनामध्ये हे प्रेम कुणाबद्दल जास्त होतं? पांडवांबद्दल. का? कारण ते धर्माच्या मार्गाने होते आणि त्यांच्या मनातील भाव हा खरा होता. म्हणून कितीही जग तुमच्या विरोधात असू द्या, तुम्ही जर व्यवस्थित चांगल्या मार्गावर असाल, तुम्ही जर धर्माच्या मार्गावर असाल, घाबरायची गरज नाही. कारण ज्याचा सखा हरी त्यावरी विश्व कृपा करी. म्हणून भगवंताला भजण्यासाठी फक्त एक लागते, तुका म्हणे भावे देवा सत्ता राबवावे.